OOAcademy Puneमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी मी घेऊन येत आहे आणि सगळ्यांनी हे बातमी ऐकण्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की तुमच्यासाठी खूप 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 अतिशय आनंदाची बातमी आहे. गेले दोन तीन दिवस झाले आलेली आहे, मात्र मला सांगण्यासाठी वेळ मिळाला नाही म्हणून या ठिकाणी आता सांगत आहे. तर या ठिकाणी आरोग्य विभाग परीक्षेमध्ये नवीन जाहिराती या ठिकाणी आपल्याला येणार आहेत, नवीन जाहिराती येणार आहेत. त्या ठिकाणी कोणकोणत्या पदाच्या असतील, काय पदाच्या असतील याचे अपडेट्स या चॅनलवर आपण वेळोवेळी देत राहणार आहे. सध्याच आरोग्य सेविकेचे रिझल्ट लागलेले आहेत, ज्याच्यामध्ये अकॅडमीच्या जवळपास दोन हजारपेक्षा जास्त महिला या ठिकाणी आरोग्य सेविका पदासाठी, गट क गट ड पदासाठी मागच्या परीक्षेमध्ये झाल्या तेव्हा सिलेक्ट झालेले आहेत. तर आता कोणकोणत्या जाहिराती येणार आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहे. तर या ठिकाणी नवीन सुधारित आकृतीबंधाबद्दल या ठिकाणी माहिती मागवलेली आहे आणि ही माहिती मागवली यामुळे आता ही जाहिरात नक्की या ठिकाणी येणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण, पूर्ण डिटेल्स या ठिकाणी देतो मी. तर हे जे पी डी एफ डाउनलोड करायचे असेल तर at the rate double academy at the rate double academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे हे एनी टाईम तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि ॲट the rate परीक्षा अपडेट कोणतं चॅनल आहे, परीक्षा अपडेट नावाचं चॅनल आहे, ते सुद्धा सर्च करा तुम्ही, ते त्याच्यावर सुद्धा आम्ही एनी टाईम अपडेट टाकतो. काय आहे, परीक्षा के एस एच ए परीक्षा update U P D A T परीक्षा अपडेट नावाचं चॅनल आहे, ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, त्यावर एनी टाईम आपले अपडेट्स येत असतात. तर तुम्ही बघू शकता हे जे आहे एकोणीस जुलैचं या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. प्रथम प्राधान्य या ठिकाणी सांगितलेलं आहे की फर्स्ट प्रिफरन्स कोणाला या ठिकाणी दिलेला आहे बघू शकता तुम्ही. सर्व उपसंचालक आरोग्य, उपसंचालक आरोग्य सेवा सर्व, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा हिवताप, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सर्व, जिल्हा हिवताप अधिकारी सर्व, हत्तीरोग अधिकारी राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण सर्वेक्षण पथक आणि वैद्यकीय अधिकारी डी एम ई आर संशोधन आणि प्रशिक्षण नागपूर. तर या सगळ्यांना विषय आहे की पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत. काय आहे की पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध निश्चित करा, जेणेकरून त्या ठिकाणी जेवढ्या जागा नवीन असतील किंवा जेवढ्या जागा कमी असतील त्यांची त्या ठिकाणी काय ॲड किंवा जाहिरात काढण्याच्या दृष्टिकोनातून हे पहिलं पाऊल पाऊल असते. आकृतीबंध काढण्यासाठी कोणतं पहिलं पाऊल असते त्या ठिकाणी, त्याला पहिलं पाऊल असं या ठिकाणी म्हणत असतात. तर हे संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर डबल अकॅडमीनं येणाऱ्या काळामध्ये मनपा आणि डी एम ई आरच्या जागा येणार आहेत, तर त्यासाठी या ठिकाणी आजपासूनच आपली तयारी चांगली व्हावी म्हणून स्टाफ नर्स आणि डी एम ई आर आणि वेगवेगळ्या मनपासाठी स्टाफ नर्सच्या जाहिराती येणार आहेत. तुम्हाला माहीत असेलच, कदाचित नसतील तर आज माहीत झालं, त्यानुसार तुम्ही आजपासून तयारी करायची आहे. त्यानुसार आपण D M E R B S C nursing आणि जी एन एम यांच्यासाठीचे किंवा येणाऱ्या आरोग्य सेविका या भरतीसाठी सुद्धा आतापासून जर तुम्ही तयारी केली तर तुम्हाला वेळेवर नव्वद सुद्धा मार्क पडणार नाही, अशी वेळ येऊ शकणार नाही. त्या पद्धतीच्या नोट्स, त्या पद्धतीच्या टेस्ट सिरीज आपण आता या ठिकाणी तयार करणार आहे, कारण की यांच्या ज्या परीक्षा त्या जनरली इंग्लिश लँग्वेजमधून होत असतात. तसंच नर्सिंग ऑफिसरसुद्धा पोस्ट वेगवेगळ्या ठिकाणी निघत आहेत, त्याची तुम्ही तयारी करू शकता. आतापर्यंत आपल्या दोन हजारपेक्षा जास्त या ठिकाणी आरोग्य सेविकेची निवड झालेली आहे आणि अजून काही तेरा जिल्ह्याचे तर रिझल्टच बाकी आहे. त्यात पुणे जिल्हा सर्वात मोठा आहे, नगर जिल्हा सर्वात मोठा आहे, नाशिक जिल्हा सर्वात मोठा आहे. तर या ठिकाणी तसंच येणाऱ्या पाचशे वीस जागेसाठी आपली अंगणवाडी सुपरवायझरची या ठिकाणी बॅचसुद्धा सुरू आहे, ज्यामध्ये सरळ सेवा करणाऱ्या महिला आणि अंतर्गत असणाऱ्या महिलांसाठी ही या ठिकाणी एक सुवर्ण संधी आहे. तर तुम्ही तिचासुद्धा लाभ घेऊ शकता. बॅचेसमध्ये live plus recorded lecture, test series, notes, e book सर्व काही उपलब्ध आहे. तुम्ही ह्या नोट्स घरपोच मागू शकता, टेस्ट सिरीज सोडू शकता किंवा टेस्ट सिरीजसुद्धा घरपोच मागवू शकता. सगळं अवेलेबल केलेलं आहे. तर आता आपण बघूया की या ठिकाणी बघा तात्काळ या ठिकाणी हे पत्र या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, उपरोक्त विषयास अनुभव. तर या ठिकाणी बघा बारा सातचं पत्र आहे, त्यानुसार उपरोक्त विषयान्वये पदांचा आढावा घेऊन पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत शासनाचे संदर्भ क्रमांक एक अन्वये कळवण्यात आले होते. सदर शासन पत्रामध्ये आकृतीबंधाचा प्रस्ताव सादर करावयाचे विविध विवरणपत्र निश्चित केले असून विवरणपत्रामध्ये आकृतीबंधाची माहिती सादर करण्याबाबत निर्देशित केलेले आहेत. येथे विवरण सात सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे आकृतीबंध झालेल्या चर्चेनुसार शासनपत्र सोळा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार मुद्द्यासहित मंजूर भरलेली पदाचे आणि सुधारित प्रस्तावित पदांचा वेतनवाढीचा खर्चाचा तपशील सुद्धा सूचित केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने वर्ग दोन ते चार नुसार सहाय्यक संचालक यांनी त्यांचे सुधारित कार्यालयाचे त्याखालील अधिपत्याखालील सर्व कार्यालयाचे सुधारित आकृतीबंधाची माहिती सोबत दिलेल्या विवरणपत्र क्रमांक एक व अठरा यामध्ये द्यायची आहे. तर आपली आरोग्य विभागाची बॅच आहे, मी अगोदरच सांगितलं, ती सुद्धा जॉईन करू शकता. सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या भरपूर जागा निघणार आहे, तुम्ही त्याची सुद्धा तयारी करायची आहे. तर या ठिकाणी बघा काय प्रश्न आहे मूळ, तर यांनी काय सांगितलेलं आहे की मुद्द्यासहित संकलित करून सहाय्यक संचालक, जिल्हा हिवताप अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या स्वाक्षरीसह ईमेलद्वारे या कार्यालयात सादर करण्याबाबत वेळोवेळी सूचित केलेले आहे. तरी उक्त माहिती संबंधित कार्यालयातील संबंधित जाणकार आणि जबाबदार कर्मचाऱ्यास दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत सूचित करावे. आकृतीबंध शासनाच्या कार्यालय मर्यादेमध्ये सादर करायचं असल्यानं आपले राज्य आपले स्तरावरील आकृतीबंधाच्या प्रस्तावाबाबत आपण व्यक्तिशः लक्ष द्यावे. सदर प्रस्ताव सादर करण्यास विलंब झाल्यास किंवा प्रस्ताव परिपूर्ण नसल्यास त्याची सर्व संबंधित जबाबदारी आपल्या कार्यालयाने घ्यावी, असं या ठिकाणी डायरेक्ट आदेश देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, ही जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकते, मात्र त्यासाठी पहिली जी प्रक्रिया असते ती म्हणजे आकृतीबंध तयार करणे. सुधारित आकृतीबंध, नवीन जागा किती पाहिजेत, रिक्त जागा किती आहेत, हा सगळा एक ताळमेळ असतो, तो या ठिकाणी आता शासनानं सादर केलेला आहे. तर या ठिकाणी बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी अर्थ प्रशासन विभागाला त्यांनी दिलेल्या आहेत. ही पी डी एफ जर तुम्हाला पाहायची असेल तर परत OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर आपण ही पी डी एफ काय केलेली आहे, उपलब्ध केलेली आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी नो टेन्शनमध्ये राहायचं आणि या ठिकाणी आपलं सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल आनंद मनवायचा. ज्यांचं नसेल झालं त्यांनी नवीन काळासाठी आपण काय आता रेडी राहायचं आहे. तर येथे आपण थांबूया. धन्यवाद. Thank you.